जीवनात वेळ थांबलेला वाटतो. प्रयत्न चालू असतात पण परिणाम दिसत नाहीत. मनात प्रश्न येतो, मी योग्य दिशेने चाललोय का? पण आता काळाची दिशा बदललेली आहे, कारण की सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपासून शनि मार्गी होणार आहेत आणि तेही मीन राशीमध्ये. म्हणजेच विचार, कर्म, भावना आणि वास्तव यांचा संगम सुरू होईल. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी हा काळ साधा नाही, हा काळ आहे स्वतःला सिद्ध करण्याचा. ज्या व्यक्ती प्रयत्न सुरू ठेवतात, ज्या शिस्तीने वागतात, त्यांच्यासाठी शनी आता मार्ग मोकळा करणार आहे. त्यामुळे शनी मीन राशीमध्ये मार्गी असताना मिथुन राशीच्या आयुष्यामध्ये काय काय बदल आणेल, कुठे परीक्षा घेईल आणि कुठे विजयाची पायरी घालून देईल, हे आपण आता पुढील व्हिडिओमध्ये पाहूया. मीन राशीत शनी मार्गी होतो आहे. आता हे जे गोचर आहे ह्याची पार्श्वभूमी काय आहे? मीन ही मिथुन राशीपासून दशम स्थानातली रास मानली जाते. म्हणजेच काय की कर्म, प्रतिष्ठा, जबाबदारी आणि जीवनातील स्थान यांचा तो भाव आहे. आणि सरळ सांगायचं तर काय आहे की हा काळ मिथुन राशीला तुम्ही कोण आहात हा प्रश्न विचारायला लावेल. मागील काही महिन्यांपासून नक्कीच कामांमध्ये विलंब झालेला आहे, अस्थिरता आहे किंवा आत्मविश्वासाची घसरणही जाणवत असेल. पण आता शनिमार्गी झाल्यावर दिशा आणि रचना दोन्ही मिळायला सुरुवात होतील. शनी आता तुमच्या कृतींना एक दीर्घकालीन परिणाम देईल. म्हणजेच जो प्रयत्न प्रामाणिक असेल त्याचं फळ निश्चित असेल. भावनिक आणि मानसिक परिणाम पण ह्या मार्गी झालेल्या शनीचे होणार आहेत. मिथुन ही बुधाची रास आहे. चतुर, बोलकी, बुद्धिमान आणि अस्थिर स्वभावाची आहे. शनी ते थांब, विचार कर आणि एकाच गोष्टीवर लक्ष केंद्रित कर असं सांगतो. तुम्ही कदाचित एकाच वेळी अनेक गोष्टी करत असताल, पण शनी तुम्हाला एक गोष्ट परिपूर्ण कर हे शिकवतो. हा काळ मानसिक परिपक्वतेचा आहे. उद्वेग, गोंधळ किंवा सगळं एकाच वेळी साध्य करायचं हा ताण कमी करून तुम्ही आता शिस्तबद्ध, विचारवंत आणि योजनाबद्ध एक कर्ता बनणार आहात. कार्यक्षेत्रावर ह्याचा परिणाम कसा होतो? कारण की ह्या गोचरीचा केंद्रबिंदूच कार्यक्षेत्र आहे. शनी दहाव्या भावात म्हणजेच कर्माचं घर आहे, म्हणजेच काम, जबाबदारी आणि समाजातील स्थान. म्हणून हा काळ करिअर बदलाचा नाही तर करिअर स्थिर करण्याचा आहे. लक्ष देऊन ऐका. तुम्ही ज्या कामात सातत्य ठेवताल, ज्या क्षेत्रात प्रामाणिकपणे योगदान देताल, तिथे पुढील दोन वर्षात स्थिर आणि प्रभावी स्थान तुम्हाला मिळणार आहे. पण शनी इथे एक तुम्हाला इशारा देईल, नावासाठी काम करू नका, गुणवत्तेसाठी करा. नाव आपोआप तुम्हाला मिळत जाईल.
जर तुम्ही मॅनेजमेंट किंवा प्रशासन, रिसर्च, पॉलिसी, इंजिनिअरिंग किंवा अध्यापन यासारख्या क्षेत्रामध्ये काम करत असाल ना, तर हा काळ दीर्घकाळ टिकणाऱ्या प्रतिष्ठेचा पाया तयार करून देतो. आर्थिक स्थितीचा जर विचार केला ना की दहाव्या भावात शनी हा मेहनतीवर आधारित कमाई देतो. तात्काळ नफा नाही, पण स्थिरता मिळवून देतो. काही मोठे खर्च आवश्यक होतील, विशेषतः कामाशी संबंधित किंवा नवीन उपकरणं, प्रवास, घर किंवा ऑफिस. पण या गुंतवणुकीचा परतावा नंतर मिळेल आणि टिकूनही राहील. हा काळ जितकं तुम्ही कमवणार त्यापेक्षा जास्त टिकवणार आणि ते टिकवायचं कसंही हेही तुम्हाला तो शनी शिकवून देईल. शिस्त आणि नियोजन हे दोन शब्द आर्थिक स्थैर्याचे बळ देतात, ते तुम्ही सारखे घोकत राहा. आरोग्य आणि जीवनशैलीवर कसा प्रभाव पडेल की शनी इथे तुम्हाला तुमचं शरीर ही तुमची कार्यशाळा आहे हे शिकवतो, जाणवून देईल. कामाच्या तणावामुळे झोप, अन्न आणि मानसिक शांतता हरवू शकते, त्यामुळे काळजी घ्या. तुम्हाला आलेला थकवा दुर्लक्षित करू नका. प्रत्येक दिवसात तुम्ही किमान तीस मिनिटं तरी एकांतात बसा, स्वतःचं आत्मपरीक्षण करा, कारण की दहाव्या भावातला शनी बरंच काही गोष्टी उलगडून देतो. शनी म्हणतो जे स्वतःला वेळ देतात ना ते काळावरती राज्य करतात. नाते आणि कुटुंबावरती पण ह्याचा परिणाम होईल की तुमचं लक्ष बाहेरचं वाढल्यामुळे काय होतं की कुटुंबात संवाद कमी होऊ शकतो, यामुळे गैरसमज होण्याची शक्यता आहे. म्हणून तुम्ही स्पष्टपणे आणि वेळेवरती संवाद ठेवा. काही लोकांना तुमच्यामध्ये अचानक झालेला बदल किंवा शांत वर्तन हे कठोर वाटेल, पण तुम्ही स्वतः सिद्ध केलं ना की सगळं बदलत असतं. तर शनी इथे नात्यांमध्ये सत्य आणि जबाबदारी आणतो. आध्यात्मिक दृष्टीचा जर विचार केला ना तर दहाव्या भावात शनी म्हणजे कर्मफलाचे बीज आहे आणि हा काळ तुमच्यासाठी पुढील दशकाची दिशा ठरवून देईल. ज्यांनी प्रयत्न सुरू ठेवले त्यांना पुढील वर्षी परिणाम मिळतील. पण जर तुम्ही टाळाटाळ किंवा दिखावा किंवा अर्धवटच प्रयत्न केले तर शनी तुम्हाला पुन्हा शून्यावर नेईल आणि ते पण शिकवण्यासाठी. शनी शिक्षा देत नाही, तो परावर्तन दाखवतो. हा काळ आत्मचिंतन, गुरूंचा सल्ला आणि कर्मनिष्ठेचा आहे. याला एक शास्त्रीय आधार असा आहे की दशमे शनिर्यदा स्थितः कर्मणा मानमेधते दीर्घजीवी स्थिरो धीमान राजमान्यश्च जायते. याचा अर्थ असा आहे की जेव्हा शनी दहाव्या भावात असतो म्हणजे कर्मभावात असतो तेव्हा मनुष्य दीर्घजीवी, स्थिर, बुद्धिमान आणि समाजात मान्य बनतो. पण तो सन्मान फक्त त्याच्या कर्माच्या शुद्धतेवरच अवलंबून असतो.
म्हणून मिथुन राशीसाठी याचा थेट अर्थ काय असेल की तुम्ही ज्या क्षेत्रात सातत्याने आणि संयमाने काम करता तिथे तुम्हाला उशीर का होईना ना पण कायमची प्रतिष्ठा मिळेल. म्हणून मिथुन राशीसाठी ह्या शनीचा प्रभाव फार सखोलवरती आणि अंतर्मनावरती परिणाम करणार आहे. त्याच्या तीन दृष्टी असतील आणि त्याची तिसरी दृष्टी जी आहे ती बाराव्या भावावर येत आहे मिथुन राशीच्या, म्हणजेच व्ययस्थान. तर तुम्हाला काही होणारे खर्च जे असतील त्याचं नियोजन तुम्हाला आधीच करून ठेवावं लागेल. वास्तववादी नियोजन असणं फार गरजेचं आहे. मित्रांच्या मदतीने तुमची कामगिरी वाढेल, पण बाराव्या भावावर जेव्हा शनी दृष्टी देतो ना तर आंधळा विश्वास कुणावरच ठेवू नये. हा बारावा भाव मित्रांनो तुम्हाला एक वेगळ्या प्रकारची समाधी अवस्थेचं आनंद पण आणून देऊ शकतो. अहंकार शून्य कसं जगायचं याबद्दल शिक्षण देत राहतो. फक्त ते तुम्हाला रोज दैनंदिन जीवनात ओळखता आलं पाहिजे की ते तुम्हाला शनी कसा शिकवत आहे. या शनीची सातवी दृष्टी जी आहे ती चतुर्थावर येत आहे. घर, मातृत्व आणि आंतरिक शांतता याच्यावर तो परिणाम करतो. ठीक आहे, घरात जबाबदाऱ्या वाढतील, घरातील वृद्ध व्यक्तींचं आरोग्य मात्र लक्षात घेतलं पाहिजे. जुनी मालमत्ता, जमीन किंवा घराशी संबंधित कामं ह्या काळात मार्गी लागू शकतात. याचबरोबर ह्या शनीची जी दहावी दृष्टी आहे ती दहावी दृष्टी सप्तम भावावर येते. व्यावसायिक भागीदारी आणि विवाह संबंध याची मात्र हा शनी परीक्षा घेतो. तुम्ही जे नातं दीर्घकाळ टिकवू इच्छित आहात त्यात संवाद फार गरजेचा आहे आणि विश्वास वाढवणं फार गरजेचं आहे. गैरसमज होणार नाही याची पण काळजी घेणं फार गरजेचं आहे. त्यामुळे हा शनी जास्त करून आपला वैवाहिक आयुष्य किंवा आपली भागीदारी ह्याच्यावरच परिणाम करतो. मग यासाठी उपाय जर तुम्हाला काही करायचे असतील तर तुम्ही शनीच्या बीजमंत्राचा जाप करू शकता. वृद्ध गरीब लोकांनाही मदत करू शकता. विशेषतः तुम्ही शनिवारच्या दिवशी अहंकार टाळला पाहिजे. थोडा संवाद साधा पण वाद हा टाळला पाहिजे. साधेपणा आणि सत्य हेच शनीचं सर्वात प्रभावी उपाय किंवा सल्ला तुम्हाला म्हणता येईल. म्हणून मिथुन राशीसाठी अर्थ काय होतो की प्रतिष्ठेचा पाया रचणारा हा काळ आहे. तुम्ही आता जे घडवताल ते पुढील दहा वर्षांसाठी तुमचं एक ओळख चिन्ह बनणार आहे. शनी तुम्हाला थांबवण्यासाठी नाही, तुमच्या प्रयत्नांना दिशा देण्यासाठी मार्गी झालेला आहे. धीर, शिस्त आणि निष्ठा हे तीन शनीचे शस्त्र आहेत आणि आता ती तुमच्याकडे आलेली आहेत. कधी कधी जीवनात वेळ थांबलेला वाटेल, प्रयत्न चालू आहेत पण परिणाम दिसत नाहीत. मनात प्रश्न तुमच्या नक्कीच येतोय की तुम्ही योग्य दिशेने चालत आहात का?
आणि हा प्रश्न तुम्हाला पुढील एक वर्ष थोडा थोडा सतावत राहील, पण त्यातून तुम्हाला मार्गही मिळेल. मित्रांनो, शनी जेव्हा मार्गी होतो की नाही, तो मार्गी झालेला काळ जो असतो तो पुढं नऊ ते दहा महिने असतो आणि वर्षातून एकदा तरी शनी वक्री होत असतो. वक्री असताना जे काही कामं अडलेली असतात ती मार्गी झालेल्या काळात मार्गी लागतात. तिथं काही ना काहीतरी सूत्र हलण्यास सुरुवात होत असते. त्यामुळे शनी मार्गी झाल्यानंतरचा कालावधी हा खूप जास्त असतो, नऊ ते दहा महिन्यांचा, जसं मी सांगितलं. त्यामुळे ह्या काळात काही घटना घडताना त्याचं स्वरूप कसं असेल, त्या घटनांना तुम्ही तोंड देताना तुमच्या अंतर्मनात कोणते बदल पाहिजेत जेणेकरून तुम्ही चांगले निर्णय घेऊ शकता, ह्या प्रकारचं मार्गदर्शन मी या व्हिडिओमध्ये केलेलं आहे. प्रसाद कुलकर्णी, पंढरपूर. श्रीराम.